सुप्रीम कोर्ट सुद्धा गटांगळ्या खाते. हिंदुस्थानच्या राजकारणाने सुप्रीम कोर्टाला सुद्धा आपल्या अधिकाराखाली ओढल्याचे दिसून येत आहे. जवळपास 4.5 कोटी खटले देशाच्या छोट्या मोठ्या न्यायालयात गटांगळ्या खात आहे. जर कर्मचाऱ्यांची मोजदाद केली तर न्यायालयीन कर्मचारी संख्या एक नंबरवर राहण्याची शक्यता आहे. मग न्यायदानासाठी कासवगती का? सरन्यायाधीश सुद्धा तारीख पे तारीखवर नाराजी दर्शवतात. त्यांच्याच कोर्टात चाललेला Shivsena फुटीचा खटला तारीख पे तारीखमध्ये गुरफटून गेला आहे. जेव्हा Shivsena ठाकरे गटाच्या वकिलांनी त्यांना आपण ठरविले तर 2 दिवसात निकाल लागेल असे बोलताच न्यायाधीश भडकले व तुम्ही आमच्या आसनावर एक दिवस बसले तर पळून जाल. याचा अर्थ सरन्यायाधीशांवर दबाव असावयास हवा. शंकराचार्य कोणताही आडपडदा ठेवत नाही. सुप्रीम कोर्टाकडे 100 नंबरी पॉवर आहे. आकलनही कमी वाटते. Shivsena ला पळून जायचे असते तर कोर्टात येण्याची गरज काय होती? सुप्रीम कोर्ट आपली हतबलता सोडून सामान्य लोकांची व्यथा समोर मांडत आहे. मग न्यायदान करायचे कोणी? बांगलादेशात व्यवस्था गंगा नदीत सोडून लोक रस्त्यावर उतरली आहेत. हिंदुस्थानमध्ये तसे होण्यास वेळ लागणार नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.